नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो मालविका या प्लॉट आहे आपला आणि आजच्या तारखेत या प्लॉटला 106 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. बघा, आता 106 दिवस झाले आपल्या या प्लॉटला आणि आता सुरुवात झाली आहे जेमतेम शेतकरी मित्रांनो पानं गळण्याची. शेंड्यावरचे काही झाडाचे पानं गळलेले आहे, खैगे खैगे पडलेले आहे. बघा, इथे पूर्ण पानं गळलेले आहे आणि काही गळाचे आहे. तर झालं काय, होत काय आहे शेतकरी मित्रांनो, आता बघा सप्टेंबरच्या पंधरवड्यात भरपूर पाणी आला. जास्त पाण्याच्यानं आपल्या शेंगा काही व्यवस्थित भरल्या नाही, म्हणजे 60%च भरण आहे आणि 40% पोटलोड आहे आपलं Soyabin. तर लय प्रमाण झालं शेतकरी मित्रांनो 40% म्हणजे नाही का. तर काय 7-8चा एकरी ॲव्हरेज येईल. काही शेतकरी मित्रांना चांगला ॲव्हरेज लागून राहिला, कारण की पाणी जरी भरपूर आला असेल पण असे काही ठिकाण आहे शेतकरी मित्रांनो तिकडे पाणी कमी आहे, Soyabin चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आणि व्हरायटीनुसार प्रभात अंकुर चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. हे पूर्ण Soyabin ज्या शेतकऱ्यांनी लावलं असेल ते ठस भरलेलं आहे. नाही, यांना काही काही Soyabin आहे ते भरलेले नाही आहे. जसं आता माझं Soyabin बघा, आता हे मालविका Soyabin आहे, या प्लॉट मालविकाचा आहे आणि समोर इनवेज 108 आहे, तर व्यवस्थित भरलं नाही आहे. आणि आता कालपासून पाणी पाऊस चालू झाला नाही, कालपासून पाणी पाऊस चालू झाला जिकडे तिकडे काही भाग बदला. ज्या शेतकऱ्यांची Soyabin सोंगलेली असेल त्यांना तर अजून शेंगळ होईल, बुरशी येईल, शेंगा गळ्या नुकसान होईल. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची Soyabin सोंगाले आलेले आहे ते सोंगू नका, थांबून जा. आता काय झालेलं आहे, आता माझं Soyabin बघा, त्याचा पाला गळलेला आहे आणि ज्या शेंगा वाळलेल्या आहे बरेचसे, म्हणजे 15 दिवस झाले आहे, 10-15 दिवस झाले आहे, शेंगा शेंड्यावरच्या वाळलेल्या होत्या. म्हणजे कशा कशा वाळलेल्या होत्या तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशा वाळलेल्या होत्या आणि याच्यातला दाणा नरम आहे, मॉइश्चर आहे, पण शेंग पूर्ण वाळलेली आहे. हे बघा, आणि दाणा बघा, भरण बघा, शेंड्यावरची भरण अशी 100% झालेली आहे. पण आता होत काय आहे, 4-5 दिवस म्हणजे 4 दिवस ऊन तपली, पोषक वातावरण होतं. हेच जर ऊन आतापर्यंत राहिलेली असती तर आपलं Soyabin पूर्ण सोंगणीस आलेलं असतं, म्हणजे पूर्ण पाला गळलेला असता नाही काय.
आता या कालपासून पाणी येऊन राहिला, वातावरणात बदल झाला, थंडावा आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश नाही आहे. यानं काय होऊन राहिलं, वातावरणात मॉइश्चर निर्माण झालं शेतकरी मित्रांनो, म्हणजे थोडंसं जो गरमाट नाही आहे. यानं Soyabin, ज्या शेतकऱ्यांची Soyabin आता पाणीच पाणी आहे शेतामध्ये, ओल आहे भरपूर. जसं माझं Soyabin म्हणजे माझं शेत बघा भरपूर ओल आहे, आहे ना, ओलच ओल आहे. तर आता बघा काय होऊन राहिलं, ज्या शेंगा वाळलेल्या आहे का नाही त्याच्यावर बुरशी येऊन राहिली शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कलरची. हे बघा पांढरी, हे बघा, हे बघा, हे शेंग वाळलेली आहे, हे बघा याच्यावर बुरशी येऊन राहिली. हे बघा, हे बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बुरशी आहे. याला जर असं घासलं आहे बघा, हे शेंग बघा कशी कोरी होते शेंग, हे जास्त पाण्यामुळे हे याला बुरशी, हे म्हणजे शेंग काय करते, हे पाणी धरून ठेवते, हे पाणी पिते, पाणी येते दुपारला आणि पाणी निघून जाते, थोडा पाणी येते निघून जाते, ऊन काही तपत नाही. त्यांना काय होते, पाण्याचे ठिपके पडून अशी बुरशी येते. आणि हे जर बुरशी अशीच राहिली तर अंदरून दाना नाही का शेतकरी मधून कायपट मारते बघा, असा होते दाना. हे बघा अशी चिरमुटल्यासारखं, तुम्ही पाणी खाल्ल्यासारखं Soyabin होते. शेंग भरली असू नये, दाना ठस असू नये, ह्या जास्त पाण्याचा फरक म्हणजे आता असं नुकसान होईल. आणि काही ज्या शेतकरी मित्रांनो ज्या पिवळ्या शेंगा आहे, ठस भरलेल्या आहे, त्याच्यात कोंब फुटायला सुरुवात झालेली आहे. बघा, हे बघा, हे बघा, जास्त ठस भरून, हे बघा, हे पाणी आता हे बघा कोंब फुटाले. आता आपल्या शेतात सुरुवात झालेली आहे नेमकी. हे बघा खूप नुकसान होत आहे आता. पहिलंच नुकसान झालं, 40% शेंग भरली नाही आहे, नाहीच भरली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा बुडातल्या शेंगा तशाच आहे. हे काही म्हणजे असं पूर्ण शेतामध्ये नाही आहे, म्हणजे त्याच्याच पाचचं शेतचं झाड घेतलं ना तर बुडातल्या शेंगा काही भरल्या आहे, काही नाही भरलेल्या आहे. पण आता जर ह्या 7 तारखेपर्यंत पाणीच पाणी राहिला ना तर हे बघा, हे जे बुरशी दिसते ना, हे बघा, हे बघा, यांना Soyabin खराब होते. हे बघा अशी बुरशी पकडून राहिली, यानं काय होईल, शेंगळ होईल, शेंगाले कोंब फुटणार, खूप नुकसान होईल. आता काय पाहिजे याला, ऊन पाहिजे. हे बघा याच्यावर पूर्ण बुरशी आलेली आहे बघा, पांढरी पांढरी बुरशी आली होती. आणि शेंगीतले दाणे बघा, बघा चिरमंडल्यासारखे होते. म्हणजे जे काही शेंड्यावर ज्या शेंगा भरलेल्या आहेत त्याचंही नुकसान होऊन राहिलं आता. आता बरेचसे शेतकरी मित्रांनो कमेंट केली आता पाणी नको, पण आता निसर्ग आपल्या हातचा नाही आहे. हे बघा, हे आता याच्यातही नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे Soyabin भरले आहे, ठस भरले आहे, आता सोंगतोरुबा आता वयाने आल्यानंतर तर असं नुकसान होऊन राहिलं. हे बघा, हे आता याला इलाज नाही आहे शेतकरी मित्रांनो. पाणी केव्हा जाईल, केव्हा वयाने येईल आपल्या शेतामध्ये.
आता ह्याच्यात हे आता हे बुरशी बा किती आली हे. आता हे ह्या ज्या शेंगा आहे ना बरेच दिवस झालेले आहे, 8-10 दिवस झालेले आहे, शेंगा आलेली आहे, शेंड्यावरची वाहिलेली आहे. तर याच्यावर बघा हे बुरशी, पांढ बुरशी आहे बघा, बुरशी काळी बुरशी हे बघा. आता अशा शेंगा खराब होईल. म्हणजे हे काय येऊन राहिलं असं बुरशी, पाणी आहे, ऊन नाही आहे आणि ढगाळ वातावरण आहे. हे बघा पाणी खाल्ल्यावर आणि Soyabin दिसेल. आणि असंच जर राहिलं आपलं वातावरण तर याच्यापेक्षा Soyabin खराब होईल, म्हणजे डॅमेज निघणार Soyabin. पाणीच पाणी आहे. जसं हे बघा, हे बघा शेंगा कशा झाल्या. हे हे बघा, हे खूप नुकसान होऊन राहिलं आता. आता सोयाबीनची ही कॅपॅसिटी संपलेली आहे पाण्याची, खूप पाणी येऊन राहिला. आता काय पाहिजे शेतकरी मित्रांनो, सूर्यप्रकाश पाहिजे. सूर्यप्रकाश जर असला हे बुरशी राहणार नाही. म्हणजे सुरुवात झालेली आहे, बरेचसे शेंगा झाडावर ते डाग दिसत आहे मला आणि Soyabin खराब होऊन राहिलेलं आहे, पूर्ण Soyabin खराब होऊन राहिलेलं आहे. तुमच्याही भागात असं असेलच, ज्या शेतकऱ्यांना Soyabin सोंगायला आहे, पाणी आला असेल आता या 1-2 दिवसात चांगला, तर Soyabin पूर्ण खराब होऊन राहिलं. हे जर ऊन तपली असती ना, अशी परिस्थिती झाली नसती आपली. जरी आता 60% 70% शेंग भरलेली आहे आपली, आणि हे जे प्रमाण आहे ना शेतकरी मित्रांनो 60% मी जे म्हणून राहिलो 60% शेंगा भरलेल्या आहे. हे काही काही ठिगं येते आपल्या, जर ह्या प्लॉट आहे ना, ह्या प्लॉट पूर्णच नाही आहे, ठिगं ठिगं येते प्रमाण. जिथं पाणी साचलेलं आहे, पाणी धरून ठेवलं आहे, तिथे शेंगा बुडातल्या भरले नाही, तिथं पाणी वयानी आहे, पाण्याचा निचरा झाला ज्या बघा एकाच प्लॉटमध्ये तर तिथे बुडातल्या शेंगा भरलेल्या आहे. असं प्रमाण आहे कमी जास्त पूर्ण शेतामध्ये. जसं पूर्ण पाला गळलेला नाही आहे का, इथे इथे बघा पाला आहे आणि इथे बघा पालाच नाही आहे, प्रमाण कमी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी जास्त दिसत असेल. आणि आजच्या तारखेत आपल्या सोयाबीनला 106 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. तर हे 115 दिवस घेणार आहे आपल्या Soyabin सोंगणीला काढणी यायला. Soyabin यावर्षी चांगल्या तऱ्हेने सवाड Soyabin होतं, मालाही भरपूर पकडला होता शेतकरी मित्रांनो. चांगलं Soyabin सोंगणीसाठी आलेलं होतं, म्हणजे व्यवस्थित आलं होतं, भरपूर शेंगा होत्या. असंच जर राहिलं असतं शेतकरी मित्रांनो, सप्टेंबरच्या पंधरवाड्यात जर पाऊस नसता आला, म्हणजे पाणी गेला असता सप्टेंबरच्या पंधरवाड्यापासून, समजा सप्टेंबरच्या 15 तारखेपासून आजपर्यंत जर पाणी गेला असताना सगळ्या शेतकऱ्यांना Soyabin झालेलं असतं, चांगला उतारा आला असता शेतकरी मित्रांनो. शेंगा भरल्याच असत्या. हे बघा ना आता हे बघा शेंड्यावरच्या शेंगा ज्या काही भरल्या ना पहिले भरून तयार झालेल्या आहे आणि खालच्या भराच्या आहे तर त्याच्यावर बुरशी नाही आहे, वरच्या शेंड्यावर बुरशी आहे, म्हणजे याचा संपला कार्यकाळ.
हे बघा आता गहू कसा भरणीनंतर पाणी येतो, अवकाळी पाणी येतो, आपण म्हणतो पाणी खाल्ल्या चिरमंडल्यासारखे दिसते, दाणा भरते पण चिरमंडल्यासारखे दाणे दिसतात, म्हणजे ते पाणी खाल्लेलं सोयाबीन दिसते. तसं आता आपलं होणार. तर आता एकच आहे शेतकरी मित्रांनो, ह्या पाणी गेला पाहिजे. जे आहे आपल्याला शेतामध्ये 60-70% सोयाबीन भरलेलं ते आपल्याला अरजलं पाहिजे म्हणतो मी म्हणतो, पण निसर्ग आहे काय याच्या पुढं काही चालत नाही. चला असो, जे होईन ते, नाही का, इलाज नाही. आता आपण तो सगळं काही केलं. बरेचसे शेतकरीच्या सोयाबीनमध्ये आता कोंब फुटलेले आहे, नाही एकरी 2च पोते होते म्हणते, अशा कमेंट शेतकरी मित्र करतात. पण आता आपल्याही सोयाबीनला सुरुवात झालेली आहे कोंब फुटण्याची. मालविकामध्ये दिसत आहे, युनियोजमध्ये मी अजून पाहतच आहे, उद्याला युनियोजचाही व्हिडिओ येईल शेतकरी मित्रांनो आपला. तर अजून पाणी आहे, जसं आज बघा वातावरण बघा शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे. सोयाबीन सोंगू नका, सोयाबीन सोंगू नका. आता असं पाणी येत आहे, असं बुरशी येत आहे, आणि सोयाबीन सोंगल्यानंतर याच्यापेक्षा नुकसान होते. जर समजा आता तुम्ही सोयाबीन सोंगलं आणि रातूनच पाणी आला चांगला मुसळधार पाणी आला, अर्ध्या 15 मिनिटाचा जरी आला तर पाणी पहिलेच पाणी पेत नाही जमीन, आणि पाणी संगळते वावरात, ते पाण्यात डुबते सोयाबीन, आणि रातूनच 2-3 घंट्यातच शेंगा गळते त्या पूर्ण सोंगलेल्या कवट्या खालतं शेंगाचा ढिगत दिसते तुम्हाला. त्याच्यात किती मोठं नुकसान होईल तुमचं. असं तर होणार नाही, कमी होणार, याचं प्रमाण फार कमी आहे, पण हे धीरे धीरे होणार, पण ते फास्ट आहे. थांबून जा, घाई करू नका. 7 तारखेपर्यंत आहे म्हणते आता, आणि 10 तारखेपासून सोंगणीला सुरुवात करा ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन सोंगणीला आली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना हार्वेस्टरनं सोयाबीन काढायचे आहे तर अजून खूप वेळ आहे. हार्वेस्टरला सोयाबीन सोंगणीलाच यायला टाईम आहे, आणि सोयाबीनही सोंगायला आलं पाहिजे, आणि त्याच्याच बरोबर आपल्या शेतामध्ये जमीन कडक पाहिजे, जेणेकरून जमीन कडक येणार नाही. म्हणजे नंतर हार्वेस्टर जर टाकलं तर कडक येणार नाही, पहिलेच कडक पाहिजे. हे बघा ना, आता शेंगा बघा, याच्या हे झाड बघा, हे पूर्ण शेंगा कमी जास्त भरण आहे याची. हे बघा, आहे हे बघा, या पूर्ण शेंगा भरल्या बुडापासून शेण्यापर्यंत. असे झाडं भरपूर आहे. हे बघा आता इथे आहे का बुरशी, पण सुरुवात झालेली आहे, काही काही ठिकाणी दिसते ना. असंच पाणी राहिलं ना तर कोंबही फुटणार शेतकरी मित्रांनो. हे बघा सोयाबीन आपलं पद्धतशीर आहे, नाहीपेक्षा होय या सालाच्या मानानं. हे बघा आहे, हे बघा मीडियम आहे, म्हणजे पोटलोडच आहे, जे होईल ते. आता दोन व्हेरायट्या मालविका आणि युनिज 108. तर मी हेच सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, सोंगणं थांबून द्या, सोंगू नका. बरेचसे शेतकरी मित्र सोंगत आहे, काही होत नाही शेतकरी मित्रांनो, सोंगते सगळं काही व्यवस्थित होईल, हिंमत हारू नका.
तर आज मी शेतामध्ये धुऱ्यानं फवारा मारला शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा, म्हणजे मिरा 71 मारलं, कारण की आता रब्बी हंगाम येणार आहे. आता हे सोयाबीनचा तर पिचर सोडूनच लागेल. आता याची एकच वाट आहे, शेतामध्ये वयाने येणे, सोयाबीन सोंगायला आला का हार्वेस्टरनं काढून घेणे फटाफट. तर हेच एक ठरलेलं आहे आपलं आता. पण आता त्याच्या मागं लागणारच नाही, जे होईल ते होईल. पण आता रब्बी हंगामाच्या मागे लागलेलो आहे, धुरेदारे सफा करण्याच्या मागे. नंतर जर उशीर झाला, सोयाबीन काढण्याला उशीर होणारच आहे. नंतर अजून धुरे सफा करा, वाई करा, नाही का. तर आतापासूनच कामी जर लागला आपण, समोर उशीर होणार नाही. तर आता इथेच थांबू शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.